सांगोला तालुक्यात फक्त दिपकआबांच्या गावभेट दौऱ्याची चर्चा. आबांनी गावभेट दौऱ्याच्या दरम्यान चक्क शेतावर जाऊन केली कोळपणी. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट दौऱ्याचा झंझावात सुरू आहे. गावभेट दौरा मोठा थाटामाटात सुरू असून सांगोला तालुक्यात ग्रामीण भागात फक्त दीपक आबांच्या दौऱ्याची चर्चा सुरू असून सगळीकडे आबांचा बोलबाला असल्याचे दिसून आले आहे. विशेषतः आज सकाळी सांगोला तालुक्यातील डिकसळ, पारे, हंगिरगे गावातील सर्व वाडी वस्तींना आबांनी भेट देऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. विशेषतः दौऱ्याच्या दरम्यान वाड्या वस्त्यांवर दीपक आबांच्या स्वागताला जनसागर उसळला असल्याचे दिसून आले. गावभेट दौऱ्या जागेवरच अडचणी सुटत असल्याने वाड्या वस्त्यांवरही आबांच्या गावभेट दौऱ्याला जनता दरबाराचं स्वरूप प्राप्त होऊ लागलं आहे. विविध गावातील वाड्यांवर आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी परिसरातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. हजारो नागरिकांना भेटून माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधला. पारे, डिकसळ, हंगिरगे येथील महिलांनी तर आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आधार कार्ड, रेशन कार्ड तसेच शेती आणि कौटुंबिक समस्यांबाबत आबांच्या समोर आपल्या व्यथा मांडल्या. माजी आमदार दीपक आबांनी अत्यंत शांतपणे सर्व महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर मार्ग काढून महिलांना दिलासा दिला. विशेषतः डिकसळ पारे सरहद्दीवर एका शेतात जाऊन आबांनी कोळपे घेऊन कुळवणी केली. त्यामुळे शेतकऱ्यांना आबा हक्काचा माणूस वाटत आहे. वाड्या वस्त्यांवरील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी गावभेट दौऱ्यावर असलेल्या माजी आमदार दीपक आबांच्या गावभेट दौऱ्याला असणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. आबांचा झंझावात आणि नागरिकांचा आबांना मिळणारा प्रतिसाद याची सांगोला तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. विशेषतः ग्रामीण भागातील तळागाळातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आणि त्यांच्या व्यथा वेदना जाणून घेण्यासाठी गावभेट दौऱ्यावर असलेले दीपक आबा रात्री 10 वाजेपर्यंत लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. गावखेड्यातील आणि वाड्या वस्त्यांवरील नागरिकांच्या रस्ते, पिण्याचं पाणी आणि वीज तसेच अन्य महत्त्वाचे प्रश्न दीपक आबा सोडवत असल्याचं चित्र सध्या गावखेड्यातील नागरिकांना पाहायला मिळत आहे. डिकसळ येथील इंगोले पवार वस्ती, गावभाग, इतापे वस्ती, करताडे कुलकर्णी वस्ती, माने गायकवाड वस्ती, कारंडे कोरे वस्ती, पारे येथील धुमाळ साळुंखे वस्ती, गावभाग, मानेवाडी जाधव वस्ती, त्यानंतर हंगिरगे येथील काळेवाडी, कदम चव्हाण वस्ती, साबळे सावंत वस्ती तसेच गावडेवाडी येथील गावभाग, लांडगे ग्रुप, गावभाग, गावडेवाडी या ठिकाणी दीपक आबांचा हा दौरा प्रत्येक ठिकाणी झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी सर्वसामान्य लोकांनी आबांना सांगोला विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवावी अशी इच्छा व्यक्त केली. विशेषतः पारे, डिकसळ, हंगिरगे, गावडेवाडी येथील सर्व नेते मंडळी, हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.